नमस्कार रसिक श्रोते हो, खूप दिवसात आपण एकमेकांशी काही बोललो नाही, नाही का? आज मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. मी अभिवाचन केलेली रत्नाकर मतकरी यांची स्वतंत्र ही कथा थोडीशी वेगळी आहे. धीट तर आहेच, पण विचारांना प्रवृत्त करणारी, संवेदनशील आहे. ह्या कथेवर परमेश्वराचं नाव धारण करणाऱ्या विष्णू चव्हाण यांनी विस्तृत कॉमेंट केली आहे. ह्याच्यापूर्वी त्यांनी कधीच माझ्या कोणत्याही कथेवरती कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही, मात्र ह्या कथेवरती ते धावून आलेले आहेत. त्यांनी दिलेली कॉमेंट मी वाचून दाखवते. ते म्हणतायत, परपुरुषाच्या विचाराने सुद्धा स्त्रीला शीलभ्रष्ट मानणाऱ्या श्रेष्ठ भारतीय संस्कृतीला छेद देणारी, सैराट पाश्चात्य विकृतींना खतपाणी घालणारी ही कथा लिहून मतकरीने स्त्री जातीकडून व्यभिचाराचीच अपेक्षा केलेली आहे. आपल्या हैवानी मनसुब्यांना आपल्या हैवानी मनसुब्यांना शाब्दिक अलंकारांचा साज चढवून पेश केलं तरी त्याची मानसिकता लपून राहत नाही. या कथेची ही कथेकरी, ही कथेकरी म्हणजे मी, बरं का, कथेकरी म्हणजे मी, तर या कथेची ही कथेकरी ही त्या मतकरीच्या मताशी सहमत असणार, तेवढीच रंगेल ही असणार, यात शंकाच नाही. हे विष्णू चव्हाण यांचं मत आहे. सुदैवाने परस्त्रीच्या विचाराने सुद्धा पुरुषाला शीलभ्रष्ट मानणारी श्रेष्ठ भारतीय संस्कृती त्यांना सापडली नाही आहे असं मला वाटतं. स्त्रीला देवी मानणाऱ्या श्रेष्ठ भारतीय संस्कृतीमध्ये स्वतंत्र ह्या कथेत व्यक्त केलेली परिस्थिती स्त्रीवर का ओढवते ह्याचा सहानुभूतीने विचार न करता एका स्त्री अभिवाचकावरच दुगाण्या झाडून विष्णू चव्हाण यांनी आपल्या विकृत संस्कृतीचं प्रदर्शन अत्यंत उर्मटपणे केलं आहे. मतकरी सरांसारख्या प्रतिभावान लेखकाचा अनादराने उल्लेख केला आहे. विष्णू चव्हाण यांना उत्तर मी तिथेच कॉमेंट बॉक्समध्ये दिलं आहे आणि तरी देखील मला तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांना काही सांगायचं आहे.
कसं आहे बघा का, शीतावरून भाताची परीक्षा ही म्हण आहे हे खरं आहे, पण ही सर्व बाबतीमध्ये नाही आपल्याला वापरता येत. एका कथेवरून संपूर्ण लेखकाची परीक्षा करता येत नाही. लेखक साहित्याच्या अनेक दालनांमध्ये सहजतेने विहार करत असतो. नाटक, कथा, वैचारिक, ललित, कादंबरी, काव्य असे अनेक साहित्य प्रकार तो हाताळत असतो. कथेतील मतं लेखकाची स्वतःची नसतात आणि साहित्य हे सुद्धा पूर्णपणे सत्य नसतं. सत्य आणि कल्पना ह्यांच्या मिलाफाने ती साहित्यकृती तयार होत असते. ती पूर्णपणे सत्यही नसते आणि पूर्णपणे काल्पनिकही नसते, दोघांचा मिलाप केलेला असतो. त्या त्या साहित्यकृतीमध्ये लेखकाने उभारलेल्या व्यक्तिरेखेला पुष्टी देणारं लेखन त्यांचं असतं. एकच लेखक अर्जुनाबद्दल लिहिताना निराळे शब्द वापरेल आणि दुर्योधनाबद्दल निराळ्या पद्धतीने लिहील आणि त्यातच त्या लेखनाचं आणि लेखकाचं यश असतं. त्याच्या लेखनातून अर्जुन, दुर्योधन किंवा इतर जी कोणी व्यक्ती असेल ती तशीच्या तशी उभी करणं हेच तर त्यांचं सामर्थ्य असतं. साहित्य, चित्रपट ह्या अशा कलाकृती आहेत की त्यांचा आस्वाद तटस्थपणे आणि त्रयस्थपणे घ्यायचा असतो. विष्णू चव्हाण यांचा निकष जर लावला तर सखाराम बाइंडर, चार चौघी ह्यासारखी नाटकं लिहिणारे, वाचणारे, पाहणारे, ऐकणारे, त्यात काम करणारे, अगदी दिग्दर्शकापासून ते द्वाररक्षकापर्यंत म्हणजे डोरकीपरपर्यंत सर्वच रंगेल आणि हैवानी वृत्तीचे सैराट झाले नाही का. म्हणजे लाखो लोक रंगेल आणि हैवानी झाले केवळ एखादं नाटक, सिनेमा किंवा कथा किंवा कादंबरी वाचल्यामुळे. आता ह्याच कथेवर म्हणजे स्वतंत्र ह्याच कथेवर प्रकाश जोशी यांनी केलेली कॉमेंट अत्यंत संयमित आहे. ते म्हणतात, बघा हं, प्रकाश जोशींची कॉमेंट असते, ते म्हणतात कथा छानच आहे, राजचे विचार हे तिचे स्वतःचे विचार आहेत, तिच्या दृष्टीने स्वतंत्र विचार आहेत. बरोबर, अगदी बरोबर. ह्याला म्हणतात साहित्यिक दृष्टिकोन. प्रकाश जोशी यांच्या सारख्या श्रोत्यांना कळलेलं आहे की जी कथा किंवा कादंबरी आहे त्यात व्यक्त होणारे विचार हे त्या लेखकाचे किंवा वाचलं म्हणून त्या वाचकाचे ह्यांचे नसतात, तर त्या त्या व्यक्तिरेखेचे असतात. एवढी तरी साहित्याची जाण प्रत्येकाला असावी, हो ना? आणि जे विचार आपण काही सगळेच विचार लगेच स्वीकारत नाहीत, जे विचार आवडत नाहीत ते आपण सोडून देतो, जे चांगलं वाटेल ते घेतो, पण वाचल्याशिवाय तर आपल्या लक्षात येत नाही ना की काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे ते. विष्णू चव्हाण, जर तुम्हाला तशी जाण नसेल तर निदान आपलं अज्ञान आणि हीन अभिरुची अशी उघड तरी करू नये ना. सगळ्यांना कळतं, झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवावी. हं, आता आपण वळूया आपल्या नेहमीच्या वाचनाकडे. आजच्या कथेचं शीर्षक आहे किंवा ललित लेखाचं म्हणूया, शीर्षक आहे हस्तलिखित. ही कथा त्याच रत्नाकर मतकरींनी लिहिली आहे हं, ज्या मतकरींनी स्वतंत्र ही कथा लिहिली आहे. आणि त्यांच्या आपण अनेक कथा वाचल्या की ऐकल्या. प्रत्येक कथा वेगळी असते ना, प्रत्येक कथेमधली व्यक्तिरेखा वेगळी असते. तर ऐकूया हस्तलिखित, लेखक रत्नाकर मतकरी, कथासंग्रहाचं नाव आहे सोनेरी सावल्या. हा ललित लेख किंवा ही कथा आपल्याला आपल्या बालपणामध्ये घेऊन जाईल. ऐकूया. आता असतो की नाही ते माहीत नाही, पण पूर्वी शाळांमधून हस्तलिखित नावाचा एक प्रकार असायचा. मुलांनी स्वतः रचलेले किंवा कुठून तरी सरळ सरळ कॉपी केलेले निबंध, कविता, गोष्टी त्यात असायच्या. शिवाय पाना पाना गणित आणि पानं भरण्यासाठीही चुटके आणि तुम्हाला हे माहिती आहे का अशी मनोरंजक माहितीची सदरं देखील असायची. चुटके बहुतेक देना बँक, मी कशी देऊ ती <laughs> या पद्धतीचे आणि इतपत हास्यकारक असत. पण ते वाचल्यावर मुलं प्रत्यक्ष हसताना मी या डोळ्यांनी पाहिलेत. तुम्हाला हे माहिती आहे का, ह्यामध्ये सुद्धा माहीत नसून सुद्धा चालेल असा बराचसा मजकूर असायचा. उदाहरणार्थ कुठल्या तरी देशातल्या कुठल्या तरी परगण्यातल्या एका माणसाची मिशी अमुक इतके फूट लांब आहे असं काय काय. मीटर तेव्हा गणिताच्या पुस्तकात असत पण वापरात नसत हो. तरी असल्या चार गोष्टी पानाच्या मधोमध देऊन बाजूला फुलांची नक्षी वगैरे काढल्यास पान भरणं सोपं जायचं. हा या माहितीचा मोठाच उपयोग होता.
शिवाय मधून मधून मुलांनी स्वतः काढलेली, <laughs> म्हणजे बहुतेक वेळा मासिकांच्या कव्हरवरून पाहून नकललेली अशी ओबडधोबड चित्र त्यांची विद्रुपता वाढवण्यासाठी पिवळ्या तांबड्या अशा जिलेटिन कागदांसकट मधून मधून पेरलेली असत. ही चित्र आणि आकाशी, गुलाबी अशा फिकट रंगाचे निळ्या किंवा काळ्या, क्वचित लाल शाईमध्ये मजकूर लिहिलेले कागद पक्क्या पुठ्ठ्याच्या बांधणीमध्ये एकत्र केले जायचे. वर पुन्हा एका छापील चित्राची हाती केलेली नक्कल चिकटवली जायची. त्या बाळाला पुन्हा एका जिलेटिन लाल किंवा पिवळा ह्या कागदाचं वेष्टन घातलं जायचं, <laughs> जे आठवड्याभरामध्ये फाटायचं आणि अशा रीतीने हस्तलिखित वार्षिक तयार व्हायचं. त्याला नाव मोठ्या रुबाबात द्यायचं दिलं जायचं. सगळ्या हस्तलिखितांची नावं पुष्पांजली, रविकिरण, कलिका अशी काहीच्या बाई असायची. एक फार लोकप्रिय नाव होतं, ते म्हणजे अमरज्योती. त्याचा काही अर्थच कळण्यासारखा नव्हता. ही कुठली ज्योती आणि ती अमर कशी काय झाली याचा पत्ताच नव्हता. तरीही या वापरून वापरून गुळगुळीत झालेल्या नावांमधलं कुठलं तरी एक नाव उचलून ते आपल्यालाच प्रथम सुचलं अशा झोकात हस्तलिखिताला ठेवलं जाई. त्यानंतर त्या हस्तलिखिताला कुणीही नाव ठेवत नसे, कारण सगळाच कौतुकाचा मामला असायचा. शाळा शाळांमधून मुलं वर्षोनवर्ष अशा प्रकारची हस्तलिखितं तयार करायची. मुलांना आत्ताच्या मानाने तेव्हा मुबलक वेळ असायचा. टी व्ही नव्हताच आणि थोडेफार सिनेमे असायचे, ते देखील त्यात मारामाऱ्या नसल्यामुळे कंटाळवाणे वाटायचे. क्रिकेट खेळून खेळून किती खेळणार, तोही दिवसा ढवळ्या, म्हणजे सुट्टी बिट्टी असली तरच खेळता यायचा. अगदी हुशार मुलांसाठी शाळेत कोचिंग असायचं किंवा अगदी ढ आणि श्रीमंत मुलांसाठी शिकवण्या असायच्या. आपला मुलगा कितीही सामान्य वकुबाचा असला तरी तो पैशांच्या राशीत लोळावा असली स्वप्न तेव्हाचे पालक पाहत नसत. त्यामुळे चढाओढीचे किंवा ओढाताणीचे क्लासेस वगैरे नसत. शिक्षकही आपली गरिबी सुखाने मान्य करून मुलांमधून चांगले नागरिक बनवण्याचं काम आपल्यालाच दिलंय असं खरं खोटं समाधान करून घेत.
त्यामुळे मुलांमधले सुप्त गुण शोधणं, ते जागे करणं, कोणाला चार अक्षरं लिहिता येत असतील तर तो उद्याचा लेखक आहे असं समजून, किंवा कोणी नक्कल का होईना पण ती पक्क्या फटकाऱ्यांनी आणि रंगाचे डाग न पाडता करतोय तेव्हा न जाणो तो उद्याचा चित्रकारही असेल असं समजून हस्तलिखित प्रकाराला उत्तेजन देत. मुलांमधले इतर सुप्त गुण म्हणजे वर्गात मास्तरांची नक्कल करणं, पालकांची खोटी सही करून चिठ्ठी आणणं, शाळेत किंवा शाळेबाहेर टोळीने एखाद्याला बुकलणं इत्यादी असत. त्यांची वेगळी दखल घेतली जाई. तात्पर्य, हस्तलिखित वार्षिक हा एक परीने प्रचंड बावळटपणा आणि दुसऱ्या परीने वेळ बऱ्यापैकी घालवण्याचा उद्योग होता. मुलं आत्ताच्या इतकी हुशार आणि फक्त फायदेशीरच गोष्टी तेवढ्या कराव्यात असं मानणारी नसल्यामुळे ती असले बावळट उद्योग उत्साहाने करायची. आमच्या वर्गात बहुतेक वेळा मी या हस्तलिखिताचा बळी ठरत असे. वर्षाच्या सुरुवातीला मास्तर येऊन जाहीर करत की तुमच्या वर्गाने हस्तलिखित काढावं. पंधरा ऑगस्ट हा दिवस चांगला आहे, त्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं, तर तेव्हा या हस्तलिखिताचं प्रकाशन झाल्यास चांगलं. मुलांमध्ये उत्साहाची एक लाट सळसळून जायची. मग मास्तर विचारायचे, यंदा चांगल्या गोष्टी, तेव्हा कथा हा शब्द प्रचलित नव्हता हं, तो पुढे मराठीच्या प्राध्यापकांनी आणला. तर ते म्हणायचे, यंदा चांगल्या गोष्टी, चांगल्या कविता लिहिणार ना, हं, सुंदर सुंदर चित्र काढणार ना. सगळा वर्ग हो असं जोरात ओरडायचा. याचं प्रमुख कारण तसं ओरडायला मजा यायची एवढंच असायचं. मग संपादक मंडळाची निवड, संपादक कुणाला व्हायचंय असं विचारल्यावर एकदम दहा हात उचलले जायचे. त्यात मराठी निबंधात दहापैकी दोन किंवा तीन मार्क मिळवणाऱ्यांचेही दोन तीन हात असायचे. मुलांमध्ये नर्म हशा उचलला की ते हात खाली व्हायचे. मग राहिलेल्या हातांच्या मालकांची नावं घेतली जायची. मी हात वर केलेला नसला तरी मास्तर मी केलाच आहे असं गृहीत धरून माझं नाव जाहीर करून टाकायचे. चौघा पाच जणांचं संपादक मंडळ ठरायचं. दुसऱ्या दिवशी या चौघा पाच जणांची दुपारच्या सुट्टीत डबा खाल्ल्यानंतर बैठक हस्तलिखिताचं नाव ठरवण्यासाठी असायची. नेहमीची नावं दुर्वांकूर, ज्योत्स्ना, चंद्रकोर आणि ते अपरिहार्य नाव अमरज्योती, फार फार तर अमरदीप.
अमरदीप नाव ठेवलं तर हस्तलिखित कधीच बंद होऊन चालायचं नाही, जन्मभर चालू ठेवावं लागेल. मी माझी भीती व्यक्त करायचो. शेवटी त्यातल्या त्यात साधंसं विकास असं एखादं, म्हणजे ज्यात जन्मभराची कसलीही जबाबदारी नाही असं नाव निवडलं जायचं. मग मी कळकळीने सांगायचो, आत्तापासून लेख जमवले पाहिजेत, नाहीतर आयत्या वेळेला घाई व्हायची. पंधरा ऑगस्टला जेमतेम दोन महिने बाकी राहिले. सर्वांना ते पटायचं. वर्गात नोटीस काढावी, शिवाय प्रत्येकाला प्रत्यक्ष विनंती करावी असं ठरायचं. त्यानंतर पाचातले दोघं घरच्या कामामुळे आपल्याला हस्तलिखिताचं प्रत्यक्ष काम करता येणार नाही, पण संपादक मंडळात नाव असायला आपली हरकत नसल्याचं सांगून टाकायचंय. हम्म. <laughs> राहता राहायचो आम्ही तिघं. त्यातला मी सोडून दुसऱ्या दोघातला एक जण बऱ्यापैकी हुशार आणि प्रामाणिक, दुसरा प्रामाणिक, कामसू, पण विचार न करता होला हो म्हणणारा. तो म्हणायचा, तुम्ही दोघं ठरवा, मी पडेल ते काम करेन. मग आमचं संपादन सुरू व्हायचं. पंधरा दिवस सतत नोटीस फिरवूनही वहीचे फक्त तीन कागद माझ्याकडे जमा झालेले असायचे. एक, माझा कुत्रा, हा काल्पनिक कुत्र्यावरचा निबंध. दुसरी, श्रावण मास ही कविता पुस्तकातूनच, पण पण हिरवळ दाटे चोहीकडेच्या ऐवजी हिरवळ वाटे असा बदल करून खाली ठळक अक्षरात कवी असं स्वतःचं नाव देऊन लिहिलेली. आणि तिसऱ्यावर तीन चुटके, सोन्याची बॅट. <laughs> सोन्याची बॅट हा चुटका म्हणजे काय, एक जण म्हणतो की मी तुला सोन्याची बॅट देईन, म्हणजे सोन्या नावाच्या गड्याची धुण्याची बॅट वगैरे सारखे पारंपरिक मनोरंजक चुटके. मग पुन्हा असंख्य विनवण्या आणि आणखीन पंधरा कागदांची भर, शिवाय सहकाऱ्यांकडून दोन पाच पानांचे निबंध. मग मी खुशीत यायचो. आता स्वतः थोडीशी भर घातली की हा हा म्हणता साठ एक पानांचं हस्तलिखित. बस. मला थोडंफार लिहिता यायचं, संवाद वगैरे सुचायचे, ते स्वतंत्र सुचलेलं आणि एखादं इंग्रजी गोष्टीचं भाषांतर, अशी पाच पंचवीस पानं मीच जमा करायचो. तरीही मला वाटायचं की हस्तलिखिताच्या पानांवर नाव येण्यासाठी इतरांना किती आनंद वाटेल, अभिमान वाटेल, म्हणून लिखाणात आणि चित्रातही थोड्या थोड्या सुधारणा करून मी जास्तीत जास्त मुलांच्या कृती त्यात येतील असा प्रयत्न करायचो. मग जमा झालेलं साहित्य हळूहळू आकाशी कागदावर.
लिहायला सुरुवात करायचो. आपण एकाच कुठल्या तरी रंगाचे कागद आणूया, नाहीतर फार धेडगुजरी दिसतं, अशी ही माझी सूचना होती. हो, आमचं तिघांचे अक्षर बरं, पण वागळेची शुद्ध लेखनाची पंचाईत. तेव्हा मी आणि आपटे हेच उरकायचो. इतरही नियमितपणे यायचं कबूल करायचंय, पण आज येत नाही, घरी लवकर बोलवलंय. मी असं करतो, घरीच घेऊन जातो माझे कागद, असं म्हणून कागद आणि लेख दोन्ही नाहीसे करायचे. त्यापेक्षा मी आणि आपटे दोघांनी वागळेकडे बसून यथाशक्ती लिहावं असं ठरायचं. त्यात वागळेच्या वडिलांच्या सूचना मिळतील असंही मी सुचवायचो. वागळे हो म्हणायचा आणि नंतर हळूच म्हणायचा, तुला एक सांगायचं होतं रे, तुम्ही आमच्या घरी येऊन लिहित बसायला हरकत नाही आहे, आमचं घर मोठं आहे, पण पण वडील सूचना करतील असं जे मी म्हणालो ना ते मात्र खोटं आहे रे, मला वडीलच नाहीत. मला हादरल्यासारखं व्हायचं. सगळ्यांना वडील असतातच असं मी धरून चालायचो. तरी माझे विचार वागळेला कळू न देता आम्ही त्याच्याकडे कामाला सुरुवात करायचो. महिनाभर काम, रोजची संध्याकाळ, सुट्टीचे सबंध दिवस. हस्तलिखित तयार व्हायचं. चित्र, जिलेटिन पेपर, पुठ्ठ्याची बांधणी, सगळ्या सगळ्या सकट हस्तलिखित तयार. आणि चौदा ऑगस्टला रात्री तिकडे देश स्वातंत्र्यतेच्या उंबरठ्यावर असताना मला एकदम आठवायचं की चांगल्या लेटरिंगवाल्याकडनं करून घेऊ म्हणून मागे ठेवलेली सर्व लेखांची शीर्षकं बाकीच आहेत की. वागळेने प्रत्येक मुलाकडनं चार चार आणेप्रमाणे गोळा केलेल्या वर्गणीतून हस्तलिखिताचा सगळा खर्च आधीच केलेला असायचा. तरी बिचारा स्वतःकडच्या पैशांमधून प्रकाशनासाठी एक गुलाबी कागद आणि रिबन आणणारा असायचा. हस्तलिखित अजून पूर्ण तयार नाही आहे हे त्याला सांगण्याचा धीर मला होत नसे. मी असं करतो, मी म्हणायचो, हे हस्तलिखित ना माझ्याकडे घेऊन जातो आणि थोडंफार राहिलं असेल ना ते रात्री करून टाकतो. थोडंफार? अरे सगळी शीर्षकं आणि आणि ती लिहिणार कोण? माझे स्वतःलाच प्रश्न. शेवटी मी रडकुंडीला यायचो. माझी समस्या घरात जाहीर करायचो. उद्या शाळेतच जात नाही असं म्हणायचो. मग भाऊ धीर द्यायचा, हे बघ, तू घाबरून जाऊ नकोस, सकाळी शाळेत प्रकाशनाला मिळेल तुला हस्तलिखित, मी बघतो ना काय करता येईल ते. हं?
तो फाउंटन पेनमध्ये लाल शाई भरायचा आणि मोठ्या सुवाच्य अक्षरात माफक नक्षी काढून शीर्षकं लिहायला सुरुवात करायचा. सगळी शीर्षकं लिहून होईपर्यंत पहाट उजाडायची. कसं बसं वेळेत हस्तलिखित घेऊन शाळेत हजर होणं आणि वागळेने त्याला गुलाबी कागद लाल रिबीन बांधून तयार करणं, इतकं सगळं होईस्तोवर प्रिन्सिपॉल साहेबांनी त्याचं प्रकाशन करण्याची वेळ व्हायची. प्रिन्सिपॉल साहेब आमच्या सबंध वर्गाचं तोंड भरून कौतुक करायचे. मराठी निबंधात दोन नाहीतर तीन मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत सर्वांची छाती गर्वाने फुगून यायची. वर्गाच्या मास्तरांनाही धन्य धन्य वाटायचं. त्यानंतर ते हस्तलिखित प्रिन्सिपॉल साहेबांच्या अभिप्रायासाठी जे त्यांच्या कपाटात जाऊन बसायचं ना, ते त्यांना उघडून वाचण्यासाठी सवड न झाल्यामुळे कधीच बाहेर पडायचं नाही. चार आणे वर्गणी देणारी मुलं मात्र आमचे पैसे घेतलेत आणि हस्तलिखित दाखवलं पण नाहीत असा अविश्वासाचा आरोप करून वर्षभर मला, आपटेला आणि वागळेला गुन्हेगार असल्यासारखं वाटायला लावायची. इथे संपलाय हा ललित लेख. आम्ही लहानपणी शाळेत असताना हस्तलिखित करायचो, म्हणजे आठवीमध्ये केलेलं आहे. आणि आणि त्यानंतर खूप वर्षानंतर म्हणजे जवळजवळ माझ्या पंचेचाळीशीमध्ये मी आमच्या क राहत्या बिल्डिंगचं एक हस्तलिखित तयार केलं होतं आणि तेव्हा सगळ्यांना प लिहायला प्रवृत्त करून एक सुंदर, अतिशय सुंदर असं हस्तलिखित आम्ही तयार केलं होतं सगळ्यांनी मिळून. पण खरोखर जो पुढा म्हणजे सगळेजणं क साथ देतात, सहकार्य करतात, पण जो पुढाकार घेतो ना त्याला अत्यंत भयंकर काम पडतं. म्हणजे प्रत्येकाची मनधरणी करायची, त्यांच्या मागे लागायचा. मोठेपणी जे केलं होतं हस्तलिखित त्याचा पूर्ण खर्च मीच केला होता, कारण तेव्हा मी नोकरी करत होते, कमावते होते. तर कारण प्रत्येकाकडे पैसे मागणं वगैरे हे सगळं जर करायचं तर त्याला खूप फाटे फुटत जातात. <laughs> त्या वर्षी एक वर्ष केलं हस्तलिखित, मग तेव तेवढंच, पुन्हा नाही केलं. तुमच्यापैकी कोणी केलं आहे का हस्तलिखित शाळेत किंवा नंतर? आठवणी आहेत तुमच्यात काही? जर असलं तर जरूर कॉमेंटमध्ये लिहा. केलेलं हस्तलिखित कधी केलं होतं, त्याचं नाव काय होतं आणि तेव्हा तुम्हाला कशी मजा आली आणि काय काय त्रास झाला, नक्की लिहा. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.